ज्याला सर्वांनी हरलेलं मानलं, त्याने स्वतःला जिंकून दाखवलं. गावाच्या शेवटी एक जुना, मोडकळीस आलेला पूल होता. लोक म्हणायचे, या पुलावरून जाणं म्हणजे धाडस नाही, वेडेपणा. कोणी तिकडे जायचंच नाही. पूल तुटलेला, खाली खोल दरी, वारा इतका की जोर दिला नाही तरी ढकलून देईल. एका दिवशी संध्याकाळी एक माणूस त्या पुलासमोर उभा होता. हात थरथरत होते, हृदय वेगाने धडधडत होतं, डोळ्यात भीती स्पष्ट दिसत होती. पण त्याच वेळी त्याच्या मनात एकच विचार, मी किती काळ भीतीने पळणार? एके दिवशी पाय रोखायला लागतात. लाईफमध्ये तो अनेक वेळा घाबरला होता. लोकांचे बोल, त्यांचे निर्णय, त्यांचे हसणे, सगळ्यापासून तो पळतच होता. पण आज हा पूल फक्त पूल नव्हता, हा त्याच्या भीतीचा चेहरा होता. त्याने पहिलं पाऊल टाकलं. पूल हलला, हवा जोरात वाहू लागली. खोल दरीकडे पाहिलं, पण लगेच डोळे बंद करून मनाशी म्हणाला, तुला पळायचं नाही, आज जिंकायचं आहे. पावलागणिक पूल हलत होता, पण त्याचा निश्चय स्थिर होत होता. मध्यावर पोहोचला तेव्हा वाऱ्याचा एक मोठा झोका आला. पूल हलला, तो घसरला, पण स्वतःला सांभाळलं आणि एक वाक्य त्याच्या अंतर्मनातून बाहेर पडलं, जीवन मला कितीही ढकलू दे, मी पडणार नाही. शेवटी काही मिनिटांनी तो पूलच्या दुसऱ्या टोकाला पोहोचला. श्वास जोरात चालू होता, पण चेहऱ्यावर हसू होतं. लोकांनी पाहिलं तर आश्चर्याने बघत राहिले. कोणी विचारलं, काय मिळालं तुला हे करून? काय मिळालं हे सगळं करून? तो शांत हसून म्हणाला, जग मला कितीही हरलेलं मानू दे, माझी भीती मी जिंकली. तीच माझी सर्वात मोठी जिंक आहे. त्या दिवसापासून गावात एक नवी गोष्ट सांगितली जायला लागली. तो पूल अजूनही तुटलेलाच आहे, पण त्या दिवशी एक माणूस पूर्ण झाला.